नमस्कार, Madhuri's Vlogs and Receipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. कसे आहात? छान ना? असे छान राहावा, हसत राहावा. तर तुम्हाला आज मी गोपाळकाल्याचा प्रसाद याविषयी छोटीशी माहिती सांगणार आहे. तर गोपाळकाल्याचा प्रसाद झाल्यावरती हात धुवू नये असे म्हणतात. तर त्यामागे एक कारण आहे. तर त्याला एक कारण आहे, कृष्णकथा आहे. तर चला आता आपण ही कृष्णकथा जाणून घेऊया. एक दिवस गोपाळ कृष्ण आपल्या सर्व सवंगड्यासोबत यमुनेच्या काठी खेळत होते. दुपारची वेळ होती आणि खेळून खेळून दमल्यावरती, कडकडून भूक लागल्यावरती सगळी मुलं एका झाडाखाली जमली आणि तिथे सगळ्यांनी आपापल्या घरची शिदोरी आणली होती. तर आपल्या घरची शिदोरी आणली ती उघडली तर कुणाकडचं छान खाऊ होता, तर कुणाचा साधा होता, कुणाचा चमचमीत खाऊ होता, तर कुणाकडचा साधा भादा होता. पण आपल्याकडचा खाऊ हा कृष्णाने खावा असं सगळं सर्व सवंगड्यांना वाटायचं. म्हणून कृष्णानं काय केलं की सवंगड्यांची ही इच्छा अतृप्त राहू नये, अतृप्त राहू नये म्हणून कृष्णानं एक युक्ती केली. तर काय केली, काड्या काड्या जोडून एक पान पान म्हणजे सगळं सर्व काड्या काड्या जोडून एक मोठी पत्रावळ तयार केली आणि त्या व पत्रावळीमध्ये सर्व सवंगड्यांचे खाऊ एकत्र केले. कुणाचे साधे, कुणाचे चमचमीत, सगळे खाऊ असे एकत्र करून त्याचा काला केला, एकत्र काला केला आणि सर्व पदार्थ एक जीव हो एक जीव होऊन मस्त असा खमंग वास त्याला येऊ लागला आणि सुटला. त्यामुळं काय झालं की सर्वांचीच भूक आपसुकच चाळवली गेली. त्यामुळे सगळी मुलं गोलाकार बसली आणि कृष्ण स्वतःमध्ये कृष्ण स्वतःमध्ये बसला. तर ती पत्रावळ हातात घेऊन तो कृष्ण पण मध्ये बसला आणि पत्रावळ आपल्या हातात घेतली. त्यामुळं काय झालं, प्रत्येक आणि प्रत्येकानं तो खाऊ खाऊ लागले. त्यामुळं कृष्णाने प्रत्येकाला तो खाऊरूपी प्रसाद भरवला, स्वतःच्या हातानं भरवला आणि स्वतःही खाल्ला. तर त्याला त्याला काला असे नाव दिलं, कारण त्यात सगळ्या गोष्टी, सगळे जिन्नस एकत्र झाले होते. सगळी मुलं बसलेली आणि कृष्ण स्वतः भरवतोय हे देवतांनी आकाशातून पाहिलं आणि त्यातून असूया वाटली. पाहिलं आणि असूया वाटू लागली. कृष्णाच्या हातून आपल्यालाही प्रसाद मिळावा असं त्यांनाही वाटलं. त्यांना म्हणजे कुणाला, तर देवाला. पण हा भाव, हे सौभाग्य हे मात्र कृष्णाच्या मित्रांनाच मिळणार होतं. म्हणून देवानी काय केलं, देवानी किड्या मुंग्यांचं रूप धारण केलं आणि तिथे जमले. पण तो प्रसाद इतका रुचकर झाला होता की मुलांनी त्या अन्नाचा एक कण सुद्धा वाया घालवला नाही आणि तो घालवला नाही. आणि त्या मुलांनी अन्नाचा कण सगळ्यांना थोडा थोडा आपल्या आपल्या मित्रांना भरवला आणि अजिबात एवढा कण सुद्धा सांडून दिला नाही. त्यामुळं किड्या मुंग्यांना तो काही मिळालाच नाही.
तर हा तर कड्या मुंग्या झालेले देव प्रसादापासून उपेक्षितच राहिले. पण काही देवांनी काय केलं की माशाचं रूप घेऊन यमुनेमध्ये प्रवेश केला. त्यांना वाटलं मूल मुलं हात धुवायच्या निमित्तानं का होईना पण यमुनेमध्ये जातील, नदीकाठी येतील आणि त्यांच्या हाताला लागलेले अन्नाचे कण आपल्याला भेटतील आणि हे प्रसादरूपी अन्नकण आपल्याला अंगी उतरेल. मात्र झालं असं की कृष्णाला देवाचा हा मनसुबा कळाला आणि म्हणून कृष्णाने काय केलं तर आपल्या सवंगड्यांना सांगितलं की काल्याची आसे देवजळी झाले मासे, कळले घन निळा सांगतसे गोपाळा. गोपाळाने सगळ्यांना सांगितलं की मित्रांनो, आज आपल्याला या काल्याचा प्रसाद खाल्ल्यानंतर हात धुवायचे नाहीत नाही आहेत, तर हात कपड्यांनाच पुसून टाकायचे आहेत. आणि सर्व म्हणून आणि असं म्हणून कृष्णाने देवांच्या तोंडालाच पाणी पुसली. म्हणजे देवांचा मनसुबा काही साध्य झाला नाही. का बरं असं केलं असेल तर कृष्णानं असं तर कारण असं, काला हा प्रसाद साधा सुद्धा नाही. काला हा प्रसाद मिळण्यासाठी फार भाग्य लागतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यांना एकत्र यावं लागतं, आनंदाने नांदावं लागतं, गुण्यागोविंदाने एकत्र येऊन आपापले आपसातले मतभेद विसरावे लागतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कृष्णाशी सख्य जोडावं लागतं, तेव्हा हा कालारूपी प्रसाद आपल्याला मिळतो. त्याचप्रमाणे काला या शब्दाचा दुसरा अर्थ का आला म्हणजे जन्माला का आला हे तू ओळखलं आहेस का आहेस का? नुसतं प्रसाद भक्षण करून उपयोगाचं नाही, तर तू जन्माला का आलास हेही आपल्याला कळणं तेवढंच गरजेचं आहे. तर जन्माला आल्यानंतर आपण फक्त स्वतःसाठी जगतोय का, की आपल्याला उपयोग समाजासाठी, या राष्ट्रासाठी होतोय होतोय याचा विचार आपण केला पाहिजे. म्हणून स्वातंत्र्यवीर सावरकर सुद्धा सांगतात की देवाकडून देहाकडून देवाकडे जाताना वाटेत देश लागतो आणि त्या देशाचं आपण देणं लागतो. म्हणून फक्त स्वतःपुरतं न जगता आपला उपयोग आपल्या समाजासाठी, राष्ट्रासाठी कसा करायचा, कसा होईल कसा होईल यासाठी प्रयत्न करायचा. आणि काला म्हणजे का आला या प्रश्नाचं उत्तरही शोधण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. हीच आहे ह्या गोपाळकाल्याची आणि दही काल्याची खरी शिकवण. तर तर राधे राधे. आपण यातून काय शिकायचं तर आपण नुसतं जन्माला येऊन उपयोग नाही, तर आपण सर्व सर्वांचा ना नाती गोती, आपले मित्र, आप्त, स्वकीय ह्यांचा सगळ्यांना बरोबर घेऊन चालायचं, सगळ्यांना सगळ्यांशी गुण्यागोविंदाने नांदायचे. एक कण मिळाला तर तो दहा जणांनी एकत्र करून आनंदाने खावा आणि सगळ्यांना प्रेम द्यावं. आपल्याला देशासाठी, समाजासाठी जेवढं काही आपल्या परीनं करता आलं तर ते आपण करावं. तर अशी ही गोपाळकाल्याची माहिती माझ्या वाचनात आली, ती तुमच्यापर्यंत मी पोचवायचा प्रयत्न केला. तुम्हाला कसा वाटला? आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा आणि कसे आहात असेच आनंदी राहा, स्वतःचं घर आनंदी ठेवा आणि स्वतःही आनंदी राहा.